पृथ्वीराज चव्हाण यांचा जन्म इंदूरमध्ये एका मराठी कुटुंबात झाला. त्यांचे आई-वडीलही राजकारणात सक्रिय होते. त्यांचे वडील आनंदराव चव्हाण आणि आई प्रेमाताई चव्हाण हे दोघे काँग्रेसचे कार्यकर्ते होते. त्यामुळे चव्हाण यांना राजकारणाचे बाळकडू पृथ्वीराज चव्हाण यांना लहानपणापासूनच मिळाले. त्यांचं सातवीपर्यंतचं शिक्षण हाडाच्या नगरपालिका शाळेत तर पुढील शिक्षण दिल्ली येथे झाले. चव्हाण यांनी ब्रिटन्स पिलानी येथून त्यांनी BE honours ही पदवी प्राप्त केली. त्यानंतर अमेरिकेच्या संयुक्त संस्थानात बर्कले येथून कॅलिफोर्निया विद्यापीठातून MS ही पदवी मिळवली. अमेरिकेत काही काळ काम केल्यानंतर ते भारतात परतले. त्यानंतर एरोनॉटिकल क्षेत्रात त्यांनी काही काळ नोकरीही केली. राजीव गांधींच्या आग्रहाखातर पृथ्वीराज चव्हाण यांनी सक्रिय राजकारणात प्रवेश केला. त्यांनी पंतप्रधान कार्यालयाचा कारभार समर्थपणे सांभाळला. केंद्रीय मंत्रिमंडळात राज्यमंत्री या नात्याने त्यांनी अनेक पदांचा कार्यभार पाहिला आहे. विज्ञान आणि तंत्रज्ञान, संसदीय व्यवहार आणि पंतप्रधान कार्यालय ही त्यापैकी प्रमुख खाती होती. काही महत्त्वाच्या आंतरराष्ट्रीय करारांमध्ये त्यांनी या काळात महत्त्वाची भूमिका बजावली. विविध कार्यक्रम तसंच शिष्टमंडळाचे सदस्य असलेल्या चव्हाण यांनी अमेरिका, फ्रान्स, जपान, जर्मनी, चीन, इटली यासह अनेक देशात सरकारी खर्चाने दौरे केले आहेत. पृथ्वीराज चव्हाण यांची राजकीय कारकीर्द. 1991 ते 1996 सदस्य, विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्रालयाची इलेक्ट्रॉनिकी अणुऊर्जा सल्लागार समिती. 1992 ते 1993 सदस्य, विज्ञान आणि तंत्रज्ञान, पर्यावरण आणि वन समिती. 1994 ते 1995 सदस्य, वित्त आणि नियोजन, ग्रामीण आणि नागरी विकास स्थायी समिती सदस्य. 1995 ते 1996 सदस्य, सार्वजनिक उपक्रम समिती सदस्य, दुय्यम विधी विधान विशेष आमंत्रित कामकाज सल्लागार समिती. 1996 ते 1997 सदस्य, 11व्या लोकसभेचे उपमुख्य प्रतोद, लोकसभा काँग्रेस संसदीय पक्षाचे सदस्य, वित्त मंत्रालयाची सल्लागार समिती. 1996 ते 1998 काँग्रेस संसदीय पक्षाचे सचिव. 1998 ते 2000 सदस्य, सार्वजनिक लेखा समिती. 2000 ते 2001 प्रवक्ता, अखिल भारतीय राष्ट्रीय काँग्रेस. एप्रिल 2002मध्ये काँग्रेस राज्यसभेवर निवड. एप्रिल 2008मध्ये राज्यसभेवर फेरनिवड. राज्यमंत्री कामगिरी, सार्वजनिक तक्रार आणि निवृत्तीवेतन अतिरिक्त कार्यभार. 2004 ते 2009 व मे 2009 ते नोव्हेंबर 2010 पर्यंत पंतप्रधान कार्यालयाचे राज्यमंत्री आणि विज्ञान, तंत्रज्ञान आणि स्वतंत्र कारभार, विज्ञान कामगिरी, सार्वजनिक तक्रार आणि निवृत्तीवेतन खात्याचे राज्यमंत्री, हरियाणा आणि जम्मू काश्मीर राज्याचे प्रभारी, महाराष्ट्र राज्याचे 22वे मुख्यमंत्री म्हणून 11 नोव्हेंबर 2010 रोजी शपथविधी. 18 एप्रिल 2021 रोजी महाराष्ट्र विधानपरिषदेवर बिनविरोध निवड. 30 एप्रिल 2011 रोजी विधान परिषदेचे सदस्य म्हणून शपथ. 26 सप्टेंबर 2014 रोजी त्यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला. दिनांक 19 ऑक्टोबर 2014 रोजी महाराष्ट्र राज्य विधानसभा निवडणुकीत विजयी दक्षिण कराडचे आमदार झाले. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा.